Pahalgam हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी एलओसीवर तैनात असलेल्या सीमा सुरक्षा दलाच्या जवानाला पाकिस्तानी रेंजर्सनी ताब्यात घेतले होते. हा जवान आज परत मायदेशी आला आहे. अटारी बॉर्डरवर पाकिस्तानने जवान पूर्णम कुमार शॉ यांचा ताबा भारताकडे सोपवला आहे. शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी ड्युटीवर असताना चुकून पूर्णम शॉ गेल्या आठवड्यात आंतरराष्ट्रीय सीमापार गेले होते. काहीच माहिती मिळत नसल्याने शॉ यांची गर्भवती पत्नी फिरोजपूरला पोहोचली होती. पतीला सोडवण्यासाठी काय काय पावले उचलली जात आहेत हे जाणून घेण्यासाठी ती बीएसएफच्या कॅम्पमध्ये आली होती. बीएसएफच्या अधिकाऱ्यांकडून संतोषजनक माहिती नाही मिळाली तर मी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्रालय आणि अन्य सरकारी अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी जाणार आहे, असे त्यांच्या पत्नीने म्हटले होते. 23 एप्रिल रोजी शॉ पाकिस्तानच्या ताब्यात गेले होते. आज 20 दिवसांनी त्यांची सुटका करण्यात यश आले आहे. शॉ यांना पाकिस्तानने ताब्यात घेतल्याच्या दुसऱ्या दिवशी भारतीय आणि पाकिस्तानी सीमा दलांनी ध्वजबैठक आयोजित केली होती, परंतु त्याच्या कुटुंबाला अधिक माहिती देण्यात आली नव्हती. अखेर आज सीमेवर शांतता प्रस्थापित झाल्यावर शॉ यांची सुटका करण्यात आली आहे.